गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? तर बघा, आज नवीन वर्षातला दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही लागलोय कामाला. तर बघा, ही आहे ना ही खुरपया. तर ही खुरपं घेऊन मी चालली आहे खुरपायला. तर तुम्ही म्हणसान, ताई आता कुठं चालली खुरपायला? तर आपला कांदा आहे ना तो खुरपायला आलेला आहे आणि तो खुरपून घ्यायचा आहे. तर कांद्यात आहे ना काहीच गवत नाही बरं का. म्हणजे ज्यावेळेस नाही का मागच्या वेळेस आपला जी कांदा होता ना तिकडच्या खालच्या रानातला, त्याच्यात इतकं गवत होतं ना, असं पाय ठेवायला पण जागा नव्हता, इतकं गवत होतं. पण ह्या रानात आहे ना काय सुद्धा गवत नाही आलं बघा. औषध पण मारलेलं आहे आणि गवत पण नाही आलेलं. त्याच्यामुळे नुसतं असं रेषा मारून घ्यायच्या, तर कारण तिथं खत बसाव. आणि खुरप्याने खुरपलं ना काय म्हणतात, खुरप्याचं पाणी आणि सोन्याच्या आणि का काय खुरप्याची आणि सोन्याचं पाणी असं काहीतरी म्हणतात बघा. तर ही बघू शकताय तुम्ही, ही कांदा आहे आपला आणि याच्यात काहीच गवत नाही. तर मला एकटीला काय उरकणार नाही आणि एकटीच कवर खुरपत बसणार. त्याच्यामुळे बघा आपल्या शेजारच्या दोन मावश्या आहेत, त्यांना पण बोलवलं मी खुरपायला. इकडे त्या खुरपत्यात. दाजी जेवण करत होतं त्याच्यामुळे मी घरी गेलेली, मी काय अजून पात धरली नाही. इकडे बघा मावशी काय म्हणतात, खुरप्याचं पाणी सोन्याचे आणि काय म्हणतात?
खुरप्याचं पाणी सोन्याचं आणि हा
खुरप्याचं पाणी का खुरप्याचे आणि आणि सोन्याचं पाणी.
खुरप्याचे आणि सोन्याचं पाणी.
हा, त्याच्यामुळे खुरपायचं. गवत आहे का कांद्यात?
हा, अजिबात नाही.
आणि मागच्या वेळेस किती होतं?
लय होतं गावात.
मागच्या वेळेस मावशी होत्या खुरपायला.
हा हा.
हा, मरणाचं गवत म्हणजे काय, इथं खुरपा असं टोचून नाही ना, ते गवत काढायला सुद्धा जागा नव्हती, इतकं गवत होतं.
लयच गावात होतं, लयच गावात. मग काय
म्हणतात ना थुकाय सुद्धा जागा नव्हती, तसं होतं.
हा हा.
आणि ह्याच्यात आता बघा काही सुद्धा गवत नाही अजिबात, फक्त असं हलवून घ्यायचंय, कारण याच्यात खत नुसतं रेषा मारायच्यात मावशी, काय सुद्धा नाही, जास्त काहीच करत बसू नका.
अजिबात गावात नाही. नुसतं नुसतं रेषा मारतो.
खुरपं सापडत नव्हतं, किती दिवसात खुरपं घेतलंय आज मी हातात माहितीये का? ती कांदा खुरपायला घेतलाय, त्याच्यावर ही कांदा खुरपायला आता. तर चला मावशींची पात राहीन येतच. तिथून आले बघा, मला आता पात धरायची या, पण त्या अगोदर आहे ना दाजींचं इकडं काय चाललंय दाखवते. माझं खुरपं राहू दे इथंच आता. शर्ट ही घातलाय कारण आहे ना ऊन जास्त लागू नाही, ऊन आणि ना लय चटकं बसतात उन्हाचं, त्याच्यामुळं शर्ट घातलाय सुरक्षेसाठी. मावशींनी पण घातलाय, मला वाटलं मावशीने घातलंच नाही. इकडे बघा दाजी आणि नाना कांदा बघतात, कारण आहे त्याचं शेंड येतं ना वरचं असं तरकटलेत, त्याला औषध मारायचंय.
ते काय असं हे झालं, शेंड वाकडं झालं त्याचं ते औषध.
हा हा, शेंड वाकडं झालं, तरकटलं नाही तर मग वाकडं होते ना की सरळ.
हो, त्याला ते मग फवारणी करावं लागेल ना.
हा, फवारणी तर मग कांद्याला किती दिवस झालं?
एक दीड महिना, एक दीड महिना झाला.
1.5 महिना झालं कांद्याला बघा, आताशी एवढंच ना आलाय कांदा. आणि जे पहिलं कांदा होतं ना ते मी असं इकडं टाकलेलं खराब झालेलं, तर ते पण आलं, तर त्यांना काढून घ्यायच्यात.
पण म्हणलं खुरपावं.
आणि या आंब्याला तोर आलेलं तुम्हाला तर माहिती, इकडं आपलं घर आहे. आणि ही बघा आंब्याची झाड पूर्ण असं गच्च भरलं एकदम, मोहर इतका आलाय.
नाही नाही, काय करायचं ह्याला काय लावलेलं माहितीये का? का तर ह्याला खायला.
ओ
भरपूर खायला टाकायचं म्हणून ह्याला थोडंसं लांब आहे.
ऐका ना, चला आपण इकडून येऊ.
हा?
हा, काय म्हणते त्याला, गावाकडनं.
गव्हाकडं. चला गव्हाकडं.
गावाकडनं येऊ. गहू तर असला भारी आलाय ना, त्याच्याकडे बघतच बसा वाटतं, इतका भारी आलाय.
लसूण बी चांगला आला की, हा? बरं खायला हा?
हा, लसूण पण चांगला आलाय.
लावलेला असंच झाला आमचा बी.
हा, नाही ना, लावलं म्हणजे असंच येणार की.
लावलाय आता त्याला त्या लेवलने, म्हणजे त्याच मापान लावलाय म्हणलं तसंच येणार ना.
नाही, असंच आलाय बघा.
आणि दुसरा पण चांगला आलाय, जे दुसरा लावलाय ना ते पण चांगला आलाय नंतरचा.
हम्म.
चला, मोंट्याला भाकर टाकलेली इथं आणून ठेवली
कोथमीर पाताळ झाली पण.
हा?
त्याने.
कोथमीर पाताळ झाली.
कोथिंबीर नाही.
कोथमीर नाही ती, मिरच्याची रोप आहे ही.
मग पाताळ झाली.
पातळ ह्यांनी सांगितलं दाट टाक म्हणून, मी पण टाकलं दाट.
असं परत लावायला लागतं कुठे बी.
जावं होतं पण ते पातळ असले का नाही जरा थोडं लई टपकळायला गेले का.
जाऊ द्या, असू द्या. त्याच्यातली मोठी मोठी जी आल्यात ना ते काटा टोचन नाना.
राहू दे, राहू दे, परत करता येईल जरा.
हे गुलाबाचं रोप आहे.
नानांनी चप्पल नाही घातली.
हा.
गुलाबाचं रोप या उपटून टाकता. कांदा कशाला आणलाय तुम्ही?
मला लय लागत.
ते काढायचं कांदा तसं रानात.
हा मग काढते की
काढून टाकायचं.
हम्म.
त्याच्यावर रोग जातो बरं का,
याची पात. हा
हा तेच की.
त्याच्यावर रोग जातो.
ते काय जुनं जे आहेत ना पडलेलं,
हा का?
त्याच्यामुळे एक रोग आहे खाली.
जुनं आहेत ना पडलेलं ते काढायचं असं बाहेर.
नाही नाही, काढून टाकते की मी, काढून असं टाकून देते.
ते दोन काढून टाकायचं. नाही असं काढायचं.
<laughs> टाकलं काय करायचं होतं काय त्याचं?
कुठे टाकलं पण माझ्या पायावर पडलं ना.
पाया पडला असं हातातून दिला सोडून पडला. पण लागलं नाही ना? हा लागलं नाही ना?
हम्म.
ती गहू कोणाचं?
<laughs> हे गहू आपलाच आहे कुणाचा आहे?
हा?
मी म्हणलं आबांनी केला का?
कोणतं तिकडलं?
हा नाही कोणीच नाही केला, आपलाच आहे या.
मला गहू त्या मला महिना झाला बघा, महिना झाला गव्हाला.
महिना झाला बघा ह्या गव्हाला. तर गहू असला भारी आलाय ना, ह्याच्याकडे सकाळच्या पारी तर इतका छान दिसतो ना.
ह्याला तरी काय म्हणलं माहितीये का, आता उद्या परवा दिवशी
भिजवायचं कधी?
आता भिजवायचं ह्याला, 8 दिवस झालं भिजवलेला.
भिजवायचंय म्हणजे काय टाकायचं हे म्हणलं सम्राट टाकावं
लय इतका भारी आलाय ना गहू, मला तर लय आवडलाय. घरचंच टाकलं तर बी, असं विकत आणून नाही टाकलेलं.
त्यांच्या सल्ल्याने केलं जरा
एकदम दाट दडप आलाय.
हा चालतंय.
चला ह्यांचा चाललाय विषय, याच्यावरती काय टाकायचं आणि काय नाही. तेव्हा का ह्याच्या हिरव्या मिरच्या काल तोडून दिल्या आपण, पशी आपा आलतं तेव्हा पिकलेल्या मिरच्या राहिल्या तर तोडायच्या अजून.
हा हा चांगलं आहे ना पण काय होत नाही याला खत.
बघा चला आता जाऊन मी धरती पात. आज दिवसभर खुरपायचा आहे कांदा.
हा हा
आणि बघा स्वीटी गेली कॉलेजला, कारण तिची चालली परीक्षा, सराव परीक्षा चालू आहे,
नाही हे सुद्धा चांगलं गहू आला बरं का.
त्याला फक्त काय करायचं?
त्याच्यामुळे ती काय घरी नाही.
महिन्यात आहे आता ते, महिना झाला 1 तारखेला बरोबर पेरला होता.
सगळी कामं पटापटा उरकून घेतली 10 वाजायच्या आधी.
आज एक दोन
आपल्या आधी
आणि आता मावशी आले तर धरली पात.
हा हा नाही नाही हे आपलं 1 तारीख बरोबर आज 1-2 तारखेला पाणी चालू होतं
आमच्या इकडं ना 10 वाजता येतात आणि 5 वाजता जातात बघा. आणि 300 रुपये हाजरी आहे. तर दोघे आलेत ते होऊन जाणार आहे, त्याच्यात जास्त काय गवत नाही, त्याच्यामुळं म्हणलं आम्ही तिघींना होऊन जाईन आज तेवढं घरापासलं तेवढंच आहे.
बरोबर. आज महिना पाणी देत होतो पेरताना, म्हणजे महिना झाला पेरलेला.
आणि ह्या गहू तर काय खुरपायचा विषयच नाही, कारण आहे ना ह्याच्यात तणनाशक औषध पण मारलंय आणि इतका दाट आहे ना त्याला खुरपायला म्हणजे जागाच नाही अजिबात, असं खुरप हे करावं म्हणून.
आणि
आणि मोठा पण झालाय हाय ना व, ह्याला खुरपायचं काय?
हा
असं होऊन द्यायचं नाही अण्णा.
ह्याला खुरपायला एवढ्या दाटमध्ये खुरपायला येतं काय?
अण्णा असं पाणी
हे बघा हे असा दाट आहे, गवत पण नाही याच्यात, पण गवत नाही याच्यात आहे ना. अगोदर कांदा होता, कांदा होता ना त्याच्यामुळं
काय काय नाही वर घ्यायचं खाली काय झालं तितकं हे खाली ओल आहे अजून लई. तुम्ही
एक चुकलो मध्ये एक दंड टाका.
कांद्यात गवत लय यायचं, पण आता गवत नाही,
हा.
दंड टाकला का नाही?
याच्यात औषध मारलं गेलं जळून.
हा.
मला पण नीट सांगता ये नाही काय म्हणायचंय ते, असू द्या.
तरी चांगलं चांगलं गहू आहे राव. घरचं बी आहे, काय विकतचं नाही.
घरचं ते आपण आता काढलेलं गहू ते मग चांगलं आहे की मग.
हा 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 त्याचं बी नाही नाही, लय भारी दाट दडप आला, मस्त आलाय.
आणि त्याला काय करायचं, पहिले काढलं का नाही चाळून ठेवायचं.
आणि टाकलाय. हा. टाकलाय तर किती 25 25 किलो टाकलाय.
मग चांगलं आहे मग.
आता गहू आपला संपलाय, तर मी काय म्हणलं, ज्वारी आहे ना ती ठिकी ती न्या आणि त्याच्यावरची ती बाजरी आणा.
आणि त्यात काय केलं मग?
आता संक्रांतीला तशी पण बाजरी लागणार आहे.
हा ना
खालच्यात बी गहू केला ना
हा
हा खाली बी गहू केलं.
त्याचं नाही काय, ते येतं चांगलं, स्वतः येतं येतं.
तेच नाही, ते नाल्यातलं आहे, चांगलं आहे, चांगलं.
ती अजून लहानच आहे, मोठा नाही झाला.
ते 15 दिवसाचा म्हणजे काय 15 का 20.
हा आणि हरभरा पण लय भारी आलाय त्याला ना, असं तगारा पण फुटलेत आता हरभऱ्याला, फाट्या फुटले दुसऱ्या
हम्म.
फक्त काय करायचं, भाजी जास्त पडायची.
एकाच हरभऱ्याला.
नाही जरा जरा पांगतं जरा.
भाजी खुडायची की. हा भाजी खुलली ना, ही हात आहेत ना ही बोट निसती आम लागून आहे ना, लय उलत्यात, लय असे चिरा पडत्यात.
आंबे जरा लागले बघा, चिकाटले चांगले राव.
चला घरी हो, चला मी चालले.
चला चला जा, खुरपाय लागते तर माणसं बाया खुरपा लागल्या.
हा मग मी पण जाते की आता, खुरपायचंच आहे की.
जा की काय इकडंच बसते आणि काय खुरपाय जाते.
नाही हो, तुम्ही आलाय तर ना गहू चांगला दिसतोय म्हणून म्हणलं
तुम्ही गावात गेलता, मी गावात कशासाठी गेलतो माहिती आहे का?
हा.
त्या पोत्यासाठी गेलतो, पण चौकशी केली ना,
दाखवावा.
हा.
तंबाखू नव्हती मला, पण तंबाखू वेगळीच भेटली मला.
चला बघा ह्यांचा काय विषय चाललाय. <laughs> नाना गावात गेल तर सांगत्यात.
मी फक्त सामान आणलं आणि तंबाखू आणलं.
चला आता लागते ह्याला पातला लागते खुरपायला. माझी पाती एकदम मागं राहिली आता, नुसतं रेषा मारत जाणार आहे, कारण गवत नाही काय नाही त्याच्यामुळं. तर आज दिवसभर आम्हाला हीच काम आहे, या खुरपून घ्यायचं. कांदा खुरपून झाला की मग त्याला खायला टाकायचं आणि खुरप काय म्हणतात ती भिजवून घ्यायचा.
ही तर काय, ही काय चांगलं होतं काय?
चला ह्यांच्या पाता गेल्या निम्म्यात, बघा कुठे गेल्या. हा इकडे येतं आंब्याकडं. चला मी पण लागते आता पातीला. Bye bye. कसा वाटतोय कांदा आणि गहू कसा आलाय ते नक्की सांगा कमेंट करून.
त्याला नाही दिलं ते बी.
चला बाय.